मित्रांनो, राजापेठ उड्डाणपूल हा सध्या चर्चेचा विषय बनला आहे. 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पुन्हा महाराजांचा पुतळा राजापेठ उड्डाणपुलावर बसवण्यात येणार आहे का व नेमके याच वेळी तेथील पोलीस बंदोबस्त का हटवण्यात आला, असे एक ना अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित होत होते. मित्रांनो, यावर महानगरपालिकेने रविवारी 18 फेब्रुवारी रोजी एक पत्रक जारी केले आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की राजापेठ पोलीस स्टेशन येथील उड्डाणपुलाच्या मधोमध रोषणाईकरिता लावण्यात आलेला हायमॅक्स हा रस्त्यावर पडलेला होता व त्यामुळे या ठिकाणी अंधार होत होता. मित्रांनो, या उड्डाणपुलावर वेगवान वाहनांची सतत वर्दळ असते व अंधारामुळे होणाऱ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. राजापेठ उड्डाणपुलाच्या मधोमध त्रिकोणी पॉइंट असल्यामुळे राजकमल चौक बंडेराकडून तसेच नंदा मार्केटकडून जड वाहने, दुचाकी, चारचाकी वाहने वेगाने धावत असल्याने या ठिकाणी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी त्या ठिकाणी हायमॅक्स पोल हटवून ट्रॅफिक आयलँड लावण्यात येत आहे. मित्रांनो, कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने व सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी CCTV कॅमेरे सुद्धा लावण्यात येईल, जेणेकरून नागरिकांना याचा फायदा होईल, असे या पत्रकात नमूद करण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.